नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण आवळ्यापासून आवळा कँडी बनवलेली होती. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय आवळ्यापासून दुसरा पदार्थ, जो आहे आवळ्याचा मुरंबा. आवळ्याचा मुरंबा बनवण्यासाठी पुन्हा एकदा मी आवळे धुवून घेतलेत स्वच्छ आणि धुवून झाल्यानंतर आवळे जे आहेत ते मी किसून घेणार आहे. आपण कँडी बनवण्यासाठी आवळा उकडून घेतलेला होता. इथे मी काय करते आहे, कच्चाच किसून घेणार आहे. त्याच्यासाठी बघा ही मी छोटी किसणी घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला एक बारीक खसखशीत असा आवळा किसलेला मिळेल. हे आपण उकडूनसुद्धा घेऊ शकतो आवळे मुरंबा करण्यासाठी. उकडून घेतल्यानंतर ते मिक्सरला लावून एक त्याचा जसं आपण च्यवनप्राश वगैरे खातो की नाही त्या पद्धतीने तो मुरंबा बनतो. तर तुम्हाला जर तसा बनवायचा असेल तर तुम्ही तसाही बनवू शकता. पुढची प्रोसेस सेम राहते, फक्त आवळा उकडून तो मिक्सरला वाटून घेतला जातो. इथे मी हा कच्चाच घेते आहे. या पद्धतीने बघा सगळे आवळे मी किसून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही एक काम करा, पूर्णब्रह्माचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओजना लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच छान छान व्हिडिओज तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. तर या पद्धतीने बघा आवळा सगळा किसून झालेला आहे आणि आवळा किसून झाल्यानंतर याच्यामध्ये घालण्यासाठी थोडंसं मी आलं किसणार आहे. आलं का घालणार आहे तर आपण हा गोड बनवतोय मुरंबा, पण आलं जरासं किसून टाकलं की नाही की त्याची टेस्ट पण चांगली येते आणि थोडासा तिखटपणा येतो एकदम मायनर आणि तो छान लागतो. दुसरी गोष्ट, आपण आवळा जो आहे तो अपचन झाल्यावर वगैरे खातो, तर त्याच्यासाठी आलंसुद्धा सहाय्यक ठरतं, म्हणून मग आवळ्याबरोबर थोडंसं आलं मी घालते. त्यानंतर बघा इथे मी गूळ घेतले किसून. जेवढा आवळा आहे त्याच्या साधारण अर्ध किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त गूळ घालायचं आहे. आपण आपल्या चवीनुसार आवडीनुसार ठरवू शकतो की गूळ किती घालायचा आहे, काय प्रॉब्लेम नाही. जर तुम्हाला गोड हवा असेल तर जास्त गूळ घालायचा आहे. गुळाचा जर नको असेल तर तुम्ही साखरेचा सुद्धा मुरंबा करू शकता, पण गूळ आरोग्यवर्धक आवळ्यासारखंच, त्याच्यामुळे गुळाचा केला तर त्याचे फायदे जे आहेत ते जास्त मिळतील. तर या पद्धतीने ह्याच्यामध्ये मी गूळ घालून घेते. चव जी आहे ती थोडंसं शिजून झाल्यानंतर कळेल, त्याच्यामुळे जर गरज वाटली तर त्याच्यात पुन्हा थोडंसं गूळ घालायला हरकत नाही. आपल्या आवडीनुसार नंतर ती चव बघून आपण ठरवू शकतो की आपल्याला अजून गूळ हवा आहे की नको. थोडंसं गूळ जास्त घालावं लागतं, कारण आवळा कसा तुरट असतो, त्याच्यामुळे शिजल्यानंतर त्याला थोडासा एक कडवटपणा येतो. तर त्याच्यामुळे जेवढं जास्त गोड कराल तेवढा मुरंबा चांगला लागेल. गोड पदार्थांचा जेव्हा मुरंबा करतो, गोड फळांचा, म्हणजे जसं आंबा असेल किंवा अननस असेल तर हा हा विषय येत नाही, पण आवळा थोडासा तुरट असल्यामुळे तो गोड व्हावा लागतो, त्याच्यामुळे गोडाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार करायचं आहे.
तर या पद्धतीने बघा हे सगळं मिश्रण सगळं मिक्स केलं आहे मी आणि हे मी ढवळून घेते. छान एक पुरण जसं असतं मोदकाचं तसं एक टेक्स्चर आलेलं आहे बघा. मिक्सरला लावून केलं ना तर एकदम त्याचा पिठूळपणा येतो, तर त्याच्यापेक्षा हे खायला छान लागतं. तर या पद्धतीने मुरंबा ऑलमोस्ट तयार आहे. यातलं सगळं पाणी आटेपर्यंत मंद आचेवर हे ढवळत राहायचं आहे आणि साधारण अर्धा पाऊण तास हे असं शिजवून घ्यायचं आहे हा आवळा छान, कारण आपण अगोदर उकडून घेतला नाही आहे म्हणून. त्यानंतर सगळ्यात शेवट याच्यामध्ये मी घालते आहे लवंग. लवंग यासाठी की लवंगचा जो अरोमा आहे तो मुरंब्याला खूप छान चव देतो. तुम्हाला जर लवंग घालायची नसेल तर तुम्ही वेलचीसुद्धा घालू शकता याच्यामध्ये, जर वेलची आवडत असेल तर. मी इथे लवंग घालते आणि लवंग घातल्यामुळे मुरंबा जास्त टिकतो, त्याच्यामुळे लवंग घालून पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एक थोडीशी वाफ काढायची आहे पुन्हा एकदा आणि आपला मुरंबा तयार. तर अशा प्रकारे आवळ्याची दुसरी रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. आजच्या व्हिडिओतली रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी पाहत राहा पूर्णब्रह्म. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आवळ्याची अजून एक रेसिपी. आणि आतापर्यंत आवळ्याच्या आपण दोन गोड रेसिपी बघितल्या. ही जी रेसिपी असणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये ती असणार आहे तिखट. तुम्हाला थोडासा अंदाज आला असेल तरीसुद्धा थोडासा सस्पेन्स ठेवते आणि इथेच थांबते. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद.